मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल दोन शेळ्या दोन पाठी आणि एक काठेवाडी बोकड विक्रीसाठी आहे साबिया गोट फार्म मध्ये. हे पहा, सुरुवातीला हा काठेवाडी बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड आहे. फ्रेश सहा दातावर, उंची छत्तीस इंच, वजन पन्नास ते पंचावन्न किलो. याची किंमत सांगितलेली आहे बावीस हजार रुपये. सहा दात फ्रेश, छत्तीस हाईट, वजन पन्नास ते पंचावन्न, किंमत बावीस हजार रुपये. आणि यानंतर ही पहा दोन मधली ही एक बिटल शेळी पहा. ही आहे फ्रेश आठ दात, उंची सदोतीस, अडीच महिने गाभण आहे. खाली समजून व्यवहार केला जाईल मित्रांनो. क्वालिटीमध्ये शेळी आहे, पाहू शकता आपण. आठ दात फ्रेश, सदोतीस हाईट, अडीच महिने गाभण, खाली समजून देणे. आणि यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही पण फ्रेश आठ दातावर आहे, उंची सदोतीस इंच, साडेचार महिने गाभण आहे ही शेळी. हिची पण क्वालिटी पहा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये आहे शेळी ही. आठ दात फ्रेश, सदोतीस हाईट, साडेचार महिने गाभण. आणि ही पहा दोन मधली ही एक पाट पहा, ही फ्रेश सहा दातावर आहे, उंची पस्तीस, पहिल्या वेताला अडीच महिने गाभण, खाली समजून देणे आहे. दोन मधली एक पाट. आणि यानंतर ही पहा दुसरी पाट, ही पण सहा दातावर आहे फ्रेश, उंची पस्तीस, पहिल्या वेत तीन महिने गाभण. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर बीटल दोन शेळ्या दोन पाठी आणि बकरीदसाठी एक काटेवाडी बोकड. धन्यवाद.